नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं रश्मी ब्लॉगमध्ये. आज आपण बघणार आहे पनीर टिक्का. तुम्ही बघू शकता किती छान असा घट्टसर आपला पनीर टिक्का झालेला आहे आणि कमी साहित्यामध्ये आपण बनवलेला आहे. चला तर बघूया. आपण हे पनीर घेतलेले आहे, ते कट करून घेऊ. अशा प्रकारे मी काप पाडलेले आहे त्याचे. आता आपण कांदा कापून घेऊया. जाडच कापायचा आहे आपल्याला, बारीक करायचं आहे म्हणून. टमाटर 3 टमाटर घेतले मी आणि 3 कांदे घेतले. चला तर आपण याची पेस्ट बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पेस्ट बनवून घेतली कांद्याची आणि टमाटरची पण. आणि पॅनमध्ये आपण तेल टाकून घेऊ. आपल्याला थोडंसं जास्तच तेल पाहिजे, कारण कांदा पूर्ण तेलातच भाजायचा आहे आपल्याला, कांदा आणि टमाटर पण. आधी आपण या तेलात पनीर भाजून घेऊया. छान असं थोडंसं तळल्यासारखं मंद आचेवर. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये नवीन नवीन recipe, designer blouse, designer dress पाहायला मिळतील. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपलं हे पनीर भाजून घेतलेलं आहे. तुमचा जास्त वेळ न घालवता आपण पटकन रेसिपी बनवून घेऊया. आता हे आपलं पनीर झालेलं आहे. हे पनीर काढून घेऊ आता आणि नंतर कांदा टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे थोडंसं लाल कलर आलेला आहे त्याला पनीरला. आपण कांद्याची पेस्ट टाकून घेतली. आता मंद आचेवर छान भाजून घेऊ कांदा आणि टमाटर पण. आधी कांदा भाजून घेऊ, कारण कांद्याला खूप वेळ लागते भाजायला, त्याच्यामुळे आधी थोडासा कांदा भाजून घेऊ, नंतर टमाटर टाकू आपण याच्यामध्ये. आपला कांदा होते तोपर्यंत आपण मसाला रेडी करून घेऊया. हा मी पनीर टिक्का मसाला घेतलेला आहे, 2 चमचे, लहान 2 चमचे घेतलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून घेऊ आणि हे छान अशी मिक्स करून घेऊया, लिक्विड तयार करून घेऊ याचं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मसाला रेडी करून घ्यायचा आहे. आता आपला कांदा पण झाला, याच्यामध्ये आपण टमाटरची पेस्ट टाकून घेऊया. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही वरून थोडंसं तेल टाकलं तरी चालेल. आणि हे पण आपल्याला 5 किंवा 10 मिनटं असंच मंद आचेवर होऊ द्यायचं आहे. आपलं हे सारण आता झालेलं आहे. याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकू थोडीशी आणि थोडंसं मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर वरून थोडासा सांबार आणि याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं तिखट मी मोठे 2 चमचे टाकलेले आहे तिखट. आणि छान असं मिक्स करून याच्यामध्ये टाकूया आपण आता गरम पाणी. तुम्ही बघू शकता थोडंसं मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पनीर टाकून वरून थोडंसं सांबार मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर याच्यापेक्षा थोडीशी पातळ लागली तर तुम्ही पाणी टाकू शकता. आणि झाकण ठेवून एक उकळी येऊ दिली आपण. तुम्ही बघू शकता छान अशी तरी आपली वर आलेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा मैत्रिणींनो, छान टेस्टी अशी ही भाजी तयार होते. चला आपली भाजी तर झाली तयार, कमी साहित्यामध्ये छान अशी टेस्टी भाजी झालेली आहे. चला मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.